महाविकास आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच विधानसभा निवडणूक जाहीर होण्याआधीपासूनच मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून वाद असल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेसमध्ये आणि ठाकरे गटामध्ये म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये हे वाद सातत्याने पुढे आलेले आहेत, तशी चर्चा रंगली होती राजकीय वर्तुळात. आणि आता पुन्हा एकदा संजय राऊतांनी वक्तव्य केलं आणि त्यावर आता congress महाविकास आघाडीकडून काय प्रतिक्रिया येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर Sanjay Raut म्हणतात, कोणी काहीही म्हणू द्या, पुढचा मुख्यमंत्री Uddhav Thackeray च असतील असं म्हणत संजय राऊतांकडून विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
लोकांनी स्वीकारलंय या राज्याचा पुढला मुख्यमंत्री Uddhav Thackeray असणार. कोणी काही म्हणू द्या. अडीच वर्ष Uddhav Thackeray साहेबांनी जे नेतृत्व केलं या राज्याचं,
या राज्याला तुमच्यासारखा मुख्यमंत्री पाहिजे.
<laughs> परवडणार आहे कोणाला? कोणाला परवडणार नाही.